आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433. सरकारने बेकायदेशीर बांधकामाच्या विळख्यात सापडलेल्या विशाळगडाच्या भोवती असणाऱ्या अतिक्रमणातून गडमुक्त करावा, ज्याबरोबर शिवभक्तांच्या भावना दुखावल्या जाणार नाहीत, जेणेकरून लवकरात लवकर अतिक्रमण काढावं. तसेच हा लक्षवेधी प्रश्न पावसाळी अधिवेशनात मांडण्यात यावा, अन्यथा रणरागिणी रस्त्यावर उतरून उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल. याबाबत सरकारने त्वरित दखल घ्यावी असा इशारा शिवजन्मोत्सव महिला समितीच्या अध्यक्षा सौ रोहिणी संजय काशीद यांनी दिला. आज रोजी जामखेड येथील शिवजन्मोत्सव महिला समिती जामखेड यांच्या वतीनं नायब तहसीलदार मनोज भोसेकर यांना निवेदन देण्यात आलंय. याबाबत माहिती अशी की हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील महत्त्वाचा किल्ले विशाळगडावर बेकायदेशीर बांधकामाच्या विळख्यात सापडला असून विशाळगडावर झालेला बेकायदेशीर अतिक्रमित बांधकाम हटवण्याबाबत शिवजन्मोत्सव महिला समितीच्या महिला आक्रमक झाल्या असून रस्त्यावर उतरून मशाल हाती घेऊन लक्ष्मी चौक ते तहसील कार्यालय येथे मोर्चात आई भवानी शक्ती दे, विशाळगडाला मुक्ती दे, प्रतापगड झांकी है, विशाळगड बाकी है अशा घोषणा देत शिवजन्मोत्सव महिला समितीच्या वतीनं आक्रोश मोर्चा शहरातून काढण्यात आला. विशाळगडावरील अतिक्रमणाविरोधात तमाम शिवभक्तांमध्ये संतापाची लाट उसळले. त्याचे तीव्र पडसाद Maharashtra त उमटताना दिसत आहेत. तरी विशाळगडावरील बेकायदेशीर बांधकाम अतिक्रमण तातडीने हटवा, तसेच दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी व शिवदुर्ग विशाळगड अतिक्रमणाच्या विळख्यातून वाचवण्यात यावा अशी मागणी शिवभक्तांकडून होते. यावेळी शिवजन्मोत्सव महिला समितीच्या अध्यक्षा रोहिणी संजय काशीद, मीरा तंटक, वैशाली शिंदे, शीतल गायकवाड, सीमा लोळगे, सुनीता केवडे, कौशल्या मंडलिक, जयश्री केवडे, आशाबाई राऊत, कल्पना परकाळे, आरती राळेभात, गीता नेटके, शीतल उगळे, विद्या भोसले, कौशल्या जायगुडे, सारिका पठाडे, आदिती उबाळे, मीना बेलेकर, गीता येवले, सोनिया पाटील, गौरी शिंदे, नंदा खंदिरे, सृष्टी काळे, शिवानी पाटील, तनुजा वीर, सृष्टी धुरगुडे, वैष्णवी नेटके, सोनाली मांडवे, पूनम हवळे, आकांक्षा नेटके, सारिका जमदाडे, निर्मला सावंत, प्रणाली कनेरे, सुरेखा आमले, अनुष्का कदम, हरिभक्तपरायण ज्ञानेश्वरी बोराटे महाराज, ज्ञानेश्वरी टकले आदी महिला व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी धनराज पवार, KW11 news, Jamkhed.
आज महिला आयोजित शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने संपूर्ण जामखेड तालुक्यातील महिलांनी भव्य दिव्य असा मोर्चा काढलेला आहे. विशाळगडवरती जे हिरवं अतिक्रमण झालेलं आहे ते अतिक्रमण हटण्यासाठी आज आम्ही सरकारला निवेदन देत आहोत की लवकरात लवकर ते अतिक्रमण हटवलं गेलं पाहिजे.
महिला आणि महिला आयोजित शिवजन्मोत्सव समिती जामखेड यांच्या वतीने आज जामखेडमधील सर्व महिलांनी विशालगडावर झालेला हिरवा अतिक्रमण हटवण्यासाठी आज तहसीलमध्ये निवेदन दिलं व तहसीलपासून लक्ष्मीआईपर्यंत मोर्चा काढला. तरी त्वरित सरकारने पावसाळी अधिवेशनात या हिरवे अतिक्रमण काढावे, नाहीतर आम्ही उद्या ही मशाल घेऊन सगळे विशालगडावर मोठ्या प्रमाणात मोर्चा घेऊन जाऊ आणि तिथलं अतिक्रमण आम्हीच महिला मिळून काढू. सरकारने त्वरित याची दखल घ्यावी ही नम्र विनंती. आता सर्व रणरागिणी रस्त्यावर उतरतील. त्वरित ह्याच्यावर निर्णय घ्यावा सरकारने.
प्रशासनाने ह्या जे आजचं जे आंदोलन आणि आजचं जे मोर्चाचं जो नियोजन केलेलं आहे, याची दखल घ्यावं प्रशासनाने, नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू शकतो, याची काळजी घ्यावी.
भवानी शक्ती दे, आई भवानी शक्ती दे, आई भवानी शक्ती दे, आई भवानी शक्ती दे. प्रतापगड झाकी है, प्रतापगड झाकी है.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.